आपण जर बारीक निरीक्षणं घेतली, पाहू शकता कशा पद्धतीने इथं मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते इथं सगळे मधमाशा आहेत. आणि या मधमाशा ज्या आहेत ते इथं म्हणजे आता ह्याचं हे फुलं उमललेली आहेत, पाहू शकता. ही जी आहे ही कापूर तुळस आणि ह्या तुळशीला लागलेल्या मंजुळा आणि त्या मंजुळांचं जे आहे ते हे झाल्याच्या नंतर फुलांचं जे झाले तर त्याच्यामध्ये आपण बघू शकतो किती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते ह्या मधमाशा आहेत. बाजूलाच पाणी आहे आणि अशा ठिकाणी म्हणजे आता कुठंच हे नाही आहे, पीक नाही आहे किंवा आपण काय म्हणतो एखादं ॲग्रिकल्चरल क्रॉप नाही आहे, तर अशा परिस्थितीमध्ये ह्या मधमाशा इथंही आहेत. दुसरा विषय, मधमाशांचा जो आहे तो जास्त म्हणजे कार्यक्षम राहण्याचा जो काळ आहे तो तो काय असतो तर तो भर उन्हात हे जे काही आहे तर ते आपल्याला ह्याच्यावरून आयडेंटिफाय होईल की म्हणजे ॲक्टिवनेस जो आहे तो त्यांचा आता सध्या इथं आपल्याला दिसतोय. ह्याच्यावरून एक आपल्याला लक्षात आलं पाहिजे किंवा आपण हा विषय लक्षात घेतला पाहिजे की बारा ते चार दरम्यान जे आहे ते आपण शक्यतो जे काही कीटकनाशकं आहेत तर ते आपण फवारणी केले नाही पाहिजे. त्याचं प्रमुख कारण हे आहे की आता बघा किती वाजलेले तर म्हणजे चौदा म्हणजे बा दोन वाजून हे झालेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण कीटकनाशक फवारणी करत असताना जे आहे ते ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. जे मधमाशांना घातक कीटकनाशक आहे ते वापरले नाही पाहिजे.